नमस्कार, बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया विशेष बातमीपत्र. कंधार तालुक्यातील उस्माननगर येथे परभणी प्रकरणी राज्याचे मुख्यमंत्री तसेच जिल्हाधिकारी यांना उस्माननगर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक यांच्यामार्फत निवेदन देण्यात आले. परभणी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाजवळील भारताच्या संविधान प्रथेची तोडफोड करणाऱ्या नराधमास देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा व पोलिसांनी केलेल्या कोम्बिंग ऑपरेशनची न्यायालयीन चौकशी करावी, तसेच पोलिसांच्या कोम्बिंग ऑपरेशनमध्ये निष्पाप अटक केलेल्या शहीद सोमनाथ सूर्यवंशी या भीमसैनिकाचा पोलीस कोठडीमध्ये मृत्यू झाल्याने संबंधित पोलिसावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा व इतर अन्य पंधरा मागण्यांचे निवेदन देताना शिराढोण उमरा कोठा सर्कलमधील सर्व आंबेडकर चळवळीतील कार्यकर्त्यांच्या वतीने देताना तुळशीराम अण्णा चावरे, विलास वाघमारे, पंढरी तेलुरकर, गणपत वाघमारे, राणाप्रताप पाटील पवळे, मनोज जमदाडे, इंजिनियर विकी भैया चावरे, अनिल कांबळे चिखलीकर, नरेंद्र चावरे, दीपक चावरे, परिवर्तन सोनकांबळे, अंकुश कांबळे, यशवंत वाघमारे, मंगेश पोटफाडे, गौतम सोनसळे, सुमेध सोनसळे, सोनू पवार, चैतन्य कांबळे तसेच भिसे परमेश्वर हनुमंते, आशिष कांबळे, पवन सोनसळे तसेच मोठ्या संख्येने परिसरातील भीमसैनिकांची उपस्थिती.
तर संविधानप्रेमी बांधवांकडून उस्माननगर पोलीस स्टेशन विविध मागण्यांसाठी या ठिकाणी निवेदन देण्यात आलं. परभणी येथील झालेला हिंसाचार आणि त्या हिंसाचाराचा जो पोलीस पोलिसांनी मुद्दामून केलेला आमचा असा आरोप आहे आणि या हिंसाचारामध्ये निष्पाप एक बळी गेलेला आहे. आमचा भाऊ सूर्यवंशी त्याचा बळीसुद्धा त्या ठिकाणी गेलेला आहे. या संदर्भातच विविध मागण्याचं आज या ठिकाणी निवेदन दिल्या देण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर इतरही
संविधानाच्या उद्देशपत्रिकेचे जे अवमान करण्यात आलेलं आहे त्या त्याच्या पाठीमागे कोण आहेत, ते कोणाचे डोक्यावर वापरण झालेलं आहे, त्याविषयी केस केली पाहिजे शासनाने, त्याविषयी हे ठेवून. आणि जे कोम्बिंग ऑपरेशन वगैरे चालू केलेलं आहे समाजविरोधी या पोलिसाचा गैरवापर करून इथल्या मनुवादी सरकारने, त्याविषयीसुद्धा आवाज उठवताना ह्या आवाज दाबण्याचं जे का कारण आहे त्याविषयीसुद्धा आम्ही निवेदन दिलेलं आहे. आणि जे विनाकारण खोटे केसेस करून संविधानप्रेमी लोकांनाच तिथं कोम्बिंग ऑपरेशन करताना खोटे केसेस करून हे केलेलं आहे, त्यामध्ये सूर्यवंशी आमच्या संविधानप्रेमी सूर्यवंशी यांचा देहांत झालेला आहे, त्याविषयी देखील स सखोल अशी चौकशी करण्यात यावी आणि या घटनेचा निषेध म्हणून निवेदन दिलेलं आहे. आणि त्यांच्या कुटुंबियांना शासकीय नोक
सोळा डिसेंबर दोन हजार चोवीस दिनांक दहा तारखेला परभणी या शहरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ जी संविधानाची प्रियांबल होती त्या प्रियांबलची एका समाजकंटकाने म्हणू म्हणू रुग्णाने माती फिरून नसून तो मनूचा रुग्ण असलेल्या माती रु समाजकंटकाने आपल्या संविधानाचं जी तोडफोड केली त्यानंतर अकरा तारखेला परभणी येथे आंबेडकरी अनुयायीमार्फत बंदची घोषणा करण्यात आली आणि त्या आंबेडकरी याच्यामध्ये मोर्चामध्ये काही भाडेकरू येऊन आपल्या आंदोलनाचा आंदोलनाला जे आंदोलन दिशादर्शक करून टाकले आणि त्या त्यानिमित्ताने तिथल्या पोलीस कर्मचाऱ्याने एस पीने आदेश देऊन जे कोम्बिंग ऑपरेशन चालू केलं आणि त्यामार्फत आपल्या गोरगरीब जे महिला शिक शैक्षणिक शिक्षण काय शैक्षणिक विद्यार्थी यांना अटक करण्यात आली आणि त्याच अटकेच्या नुसार त्यांना पी सी आरच्या पी सी आर करण्यात आली आणि पी सी आरमध्ये आपला जे समाज बांधव आहे जो सोमनाथ सूर्यवंशी याचा काल मृत्यू झाला. हा मृत्यू खूप दुर्दैवी आहे आणि या अनुषंगाने आम्ही उस्माननगर पोलीस स्टेशन येथे निवेदन देण्यासाठी आलो आलो आहोत. आमची प्रमुख मागणी अशी आहे की बाबा जी परभणी येथे जो पी आय आहे जे अशोक घोरबांड त्यांना तात्काळ निलंबित करण्यात यावे, कारण की त्याची अगोदरची ही पार्श्वभूमी अशी आहे की नांदेडमध्ये अक्षय भालेराव प्रकरणामध्ये तो पी आय घोरबांड त्याच्या आदेशानुसार हे पूर्ण नांदेडचं प्रकरण झालं आहे. त्याच्यानंतर पुन्हा येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीला जी दगडफेक झाली त्यामध्ये अशोक अशोक घोरबांड हाच व्यक्ती होता आणि त्यानंतर परभणीच्या कालच्या प्रकरणामध्ये जे कोम्बिंग ऑपरेशन केलेलं आहे ते त्यांच्याच म्हणण्यानुसार केलं आहे. त्याच्यामुळं आमची प्रमुख मागणी आहे की अशोक घोरबांड यांना तात्काळ निलंबित करण्यात यावे व जो आमचा बांधव वारलेला आहे त्याच्या फॅमिलीला पन्नास लाखाची सरकारमार्फत मदत मिळावी व त्यांचा जो भाऊ आहे.
आंबेडकर यांच्या स्मारकापाशील जे आज आपला भारत देश चालतो त्या भारत देशाच्या संविधानाचे प्रतिमाचं ज्या कोणी समाजकंटकांनी तोडफोड केली त्या अनुषंगानं तिथल्या भीमसैनिकांनी त्यांना जबर चोप देऊन प्रशासनाला जाब विचारला असता त्याच्यामध्ये कोणीतरी समाजकंटक घुसून आंबेडकर चळवळीला बदनाम करण्याचं काम त्या समाजकंटकांनी केलेलं आहे. आणि ज्या ज्या वेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि इतर कोणते महापुरुष असतील त्या महापुरुषाचा जर अपमान होत असेल तर त्यांच्यावर प्रत्येकजण जे समाजकंटक हल्ला करतो त्या समाजकंटक कसा माथीपुरो असतो, म्हणजे ह्याच्या अगोदरच प्रशासनानं नेमून ते प्रसंग घडून आणला का असंच आपल्याला म्हणता येईल. कारण का प्रशासनाने त्याची शहानिशा न करता शहानिशा न करता जर प्रशासन त्यांना जर माथेपुरो म्हणून ठरवत असेल तर मग ह्याच्यामध्ये प्रशासनाचा कुठंतरी हात असेल म्हणून आपल्याला गृहीत धरावं लागेल. आणि काल अ, सरसेनानी आनंदराज आंबेडकर साहेब यांनी महाराष्ट्र बंदची हाक दिली. त्याच अनुषंगाने आम्ही नांदेड जिल्ह्यामध्ये शिराढोण आणि कौठा सर्कलमधील सर्व आंबेडकर चळवळीमध्ये काम करणारे, विविध पक्षामधील असो, आंबेडकर चळवळीमध्ये काम करणारे सामाजिक कार्यकर्ते या सर्वांच्या वतीने आज आम्ही उस्माननगर पोलीस स्टेशन येथे पी I साहेबाच्या मार्फत जिल्हाधिकारी आणि इथल्या प्रशासनाला निवेदनाद्वारे त्या आमच्या जे मयत सूर्यवंशी आहेत त्यांना न्याय भेटावा म्हणून या ठिकाणी आम्ही पी I साहेबांना निवेदन दिलेत आहेत या सर्व आंबेडकरवाद्याच्या वतीनं.
दोन्ही बघल्या का? बघल्या.